आपका इसका जो कार्य देखते हुए आए हैं, इनका जो स्लोगन हमको सबसे अच्छा जो लगता है वो है बोलते नव्हे तर कर्ते व्हा. म्हणजे आपण नेहमी असं ऐकतो की लोक बोलतात खूप काही की आम्हाला हे करायचं आहे, ते करायचं आहे, पण त्यांनी काही होत नाही. जोपर्यंत तुम्ही ते कर्तव्य करणार नाही तोपर्यंत त्याला कुठलाही शेप येणार नाही. म्हणून हे जे सगळ्यात मोठं स्लोगन आहे, हे सगळं काही आहे याच्यात. म्हणजे या कर्मयोगीमध्ये जे सगळं मोठं काम होत आहे ते त्यांनीच होत आहे. आणि लोकांच्या भावना पण ते लोकांनी असं वाटतं की बा आपण त्या संस्थेला जुळायचं म्हणजे स्लोगन पाहूनच जुळायचं, नाही तर मग आपण त्याच्यात काही अर्थच राहणार नाही. कारण की ते म्हणतील की आम्ही तुम्हाला जर आमचं स्लोगनच कळत नाही आहे तर तुम्ही आम्हाला कोणत्या मार्गाने जुळतायत. तर आम्ही याच्या अगोदरही मला वाटतं आम्ही ब्राह्मणीला एकदा आलो होतो, कल्पनाताईसोबत आलो होतो आम्ही तेव्हा, त्याच्यानंतर आम्ही दुसऱ्यांदा येतो आहे. ती आमची चूक आहे की आम्ही तसं दरवर्षी यायला पाहिजे, पण काही कारणास्तव येऊ न शकलो. पण आज आम्हाला हा एक अवसर मिळाला आणि आज जे तुम्ही वृक्षारोपणाचा कार्यक्रम करतायत त्याचा आम्हाला असं वाटतं की आम्हाला त्याच्यात काही आमचा हातभार लावायला पाहिजे म्हणून आम्ही इथे आलो आहे. आणि जे पंकज भाऊचं काय म्हणायचं की त्यांचं जे काही व्यवहार आहे, आम्ही या ताईंनी सगळं काय सांगितलं, त्याच्यानंतर आम्हाला असं वाटतं की आमच्यात काही गुण नाही आहे त्यांच्यात, आम्हाला त्यांच्याकडनं काहीतरी असं आत्मसात करायला पाहिजे की आम्हाला पण तसं काही करता यायला पाहिजे, जेणेकरून की लोकांना असं वाटावं की बा दुसऱ्यांबद्दल पण आपल्या मनात अशी चांगली भावना असायला पाहिजे. आणि आज आम्ही मेन म्हणजे वृक्षारोपणासाठी आलो आहे, तर ते कार्यक्रम आम्ही चांगल्या रीतीने आज पार पाडू याच्यासाठी आम्ही धन्यवाद.